गोलू काय घेतोय? वाफ घेतोय. गोलूला सर्दी झालीये आणि कफ पण झालाय, त्यामुळे गोलू बघा किती छान आमचा वाफ घेतोय. सर्वांनी बघून घ्या. आ करून पण घेतोय. आ करून घे गोलू. गोलू घशामध्ये घे. आ करून गोलू, आ करा. आ करून घे. आ करून घे. आ करून. हा, गुड बॉय. बघा बघा गोलू कशी वाफ घेतोय छान छान. गुड बॉय आमचा, गुड बॉय आमचा गोलू. मस्त मस्त. बघा नाकाला पण घे, नाकामध्ये घे, नाकाला लावून घे. नाकाला नाका, तुझं नाक कुठे?
घे.
हा, मस्त छान. गोलू बघा कशी छान छान वाफ घेतोय आमचा. गोलूला फक्त दोन वर्ष आणि तीन महिने झालेले आहेत, पण किती छान आहे गोलू बघा आमचा. हा. मस्त. बघा गोलू कशी वाफ घेतोय छान. गुड बॉय आमचा गोलू.